पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील रांजणगाव कारेगाव MIDC मधील MEPL कंपनीच्या विरोधात अनेक गावांचे लोक आक्रमक झाले असून ही कंपनीच बंद करण्याची मागणी लोकांनी केली आहे. कारण या कंपनीत महाराष्ट्रातील अतिघातक व रसायनयुक्त कचरा आणून तो येथे जमिनीत गाडला जातो आणि उर्वरित द्रवयुक्त रसायने ओढ्या नाल्यांमधून थेट नदीत आल्याने जलप्रदूषण, मृदा प्रदूषण व वायू प्रदूषण होत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. या कंपनी विरोधात अनेकदा आंदोलने झाली, परंतु ही कंपनी अजूनही बंद होत नसल्याने आता लोकांनीच मोठे आंदोलन छेडलं असून शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मागील महिन्यात खुद्द संसदेत हा विषय मांडल्याने या विषयाला चालना मिळाली आहे. या पार्श्वभूमीवर निमगाव भोगी, अन्नापूर, रामलिंग या ग्रामपंचायतींनी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बैठका घेतल्यात. आज बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी शिरूरचे तहसीलदार यांनी त्यांच्या दालनात प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली या सर्व गावच्या ग्रामस्थांची बैठक आयोजित केली होती. परंतु या बैठकीला प्रांताधिकारी हजर नसल्याने तसेच MEPL कंपनीचे अधिकारी हजर राहून देखील आम्ही अधिकृत प्रतिनिधी नसल्याने काही उत्तर देत नसल्याचे सांगितल्याने सर्व लोक कमालीचे आक्रमक झाले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेत काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
9 आणि 25च्या तरतुदींचा कंपनीने भंग झालाय, नोट करून घ्या. कंपनी जर बंद करायची तर. आणि हे इतिवृत्तात घ्या. दुसरा मुद्दा आहे जलप्रदूषण प्रतिबंध व नियम कायदा 1974 कलम 33 आणि अधिनियमातील तरतुदींचा भंग झाला.
सांबारे.
तिसरा मुद्दा असा आहे, महाराष्ट्र अविघटनशील कचरा नियंत्रण अधिनियम 2006 सदर अधिनियमाचा तसेच अधिनियमातील कलम 3, 7 व इतर तरतुदींचा जाणीवपूर्वक भंग केला आहे कंपनीने. दुसरा मुद्दा, सदर अधिनियमातील कलम 10 नुसार कंपनीच्या अपराधाबद्दल अधिनियमातील कलम
हे बाळा, या सगळ्यांनी आपला चेष्टा केलेली, हे अथॉरिटी पर्सन नाही आहेत तिघं बी. त्याच्यामुळे या सर्व मंडळांचा, डिपार्टमेंटचा आपण जाहीर निषेध करतोय आणि या सगळ्यांचा जाहीर निषेध करतोय. परत तुमची तोंड आम्हाला दिसून देऊ नका, नाही तर आम्ही मुंडकी मुरगाळून मारू आता तुम्हाला.
दाखवू नका, परत येऊ नका. हा.
केलं की आम्ही इथं आलोय, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, आम्ही त्याचं म्हणणं वरिष्ठापर्यंत पोहोचू, तेच सांगितलं तुम्हाला.
संतोष शिंदे, अन्नापूर. आजची MEPL विषयीची जी मिटिंग होती ती प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होती, परंतु आजच्या मिटिंगला प्रांताधिकारी आणि MEPL कंपनीचे कोणतेही अधिकारी उपस्थित राहिले नाहीत. याच्याबद्दल आमची पूर्ण नाराजगी आहे.
यानंतर काय आंदोलनाचा इशारा दिलाय का तुम्ही?
आंदोलनाचा इशारा जर कंपनीने आणि प्रशासनाने आता जी मिटिंग झाली तहसील साहेबांबरोबर, त्यांनी जर योग्य तो निर्णय जर नाही घेतला, कंपनीला सील लावून कंपनी बंद करून नवीन जागा घेतलेले कॅन्सल आणि निमगाव ग्रामस्थ जे नापीक झालेले क्षेत्र आहे त्यांना नुकसान भरपाई जर नाही भेटली 26 तारखेच्या आतमध्ये, जर याचा योग्य तो निर्णय नाही घेतला तर मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार आहे.
थांबा.
त्या आंदोलनाला सर्वस्व प्रशासन हे जबाबदार राहणार आहे. आणि हे आंदोलन 28 तारखेला 9 वाजता रांजणगाव गणपती या ठिकाणी मंदिरा शेजारी होणार आहे.
या ठिकाणी आत्ता या ठिकाणी MEPLचे अधिकारी आलते का? काय झाला का तोडगा?
हे पहा, गेल्या 20-22 वर्षापासून MEPL ही कंपनी या रांजणगाव MIDCमध्ये आलेली आहे. मुळात रांजणगाव MIDC ही ऑटोमोबाईल झोनमध्ये असू शकते, इलेक्ट्रॉनिक हब असू शकतं, परंतु MEPL ही कंपनी केमिकल प्रोसेसमधली पण नाही आहे, तर ती हझार्डसमधली, म्हणजे विषारी कचरा विघटन करणारी कंपनी. तिला MIDCनी मनुष्यवस्तीजवळ असताना परवानगी दिलेली. एक त्या कंपनीमध्ये महाराष्ट्रातून विषारी घटक जे आहेत इंडस्ट्रीजमधले ते येतात. ही कंपनी हजार हजार फूट खोल बोर खांदून 300-300 फूट खोल खड्डे खांदून तो कचरा त्या डंप करते. हा एक मुद्दा. त्याचं पोल्युटेड वॉटर आणि बाकी सर्वच प्रदूषित गोष्टी ह्या 10-10, 15-15 किलोमीटरपर्यंत आता पर्क्युलेट व्हायला लागल्यात. आणि त्या अनुषंगानं निमगाव भोगीचे ग्रामस्थ गेल्या 15 वर्षापासून ह्या कंपनीच्या विरोधात संघर्ष करतायत. आता निमगाव भोगीबरोबर निमगाव भोगीच्या लगत असलेली अन्नापूर असन, कर्डलवाडी असन, सरदवाडी असन, शिरूर ग्रामीण असन, अहमदाबाद असन, ही सर्वच गावं आता या आंदोलनामध्ये उतरलेली आहेत. आणि त्या अनुषंगानं प्रशासकीय अधिकारी तहसीलदार साहेब आणि PI साहेब यांनी 28 तारखेला जे रास्ता रोको आंदोलन सर्व गावांनी ठरवलेलं आहे ते संदर्भात चर्चा करण्यासाठी आज इथं बोलवलं होतं. आणि या चर्चेसाठी ह्या MIDCच्या अधिकाऱ्यांनी आणि पोल्युशन बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सर्व ग्रामस्थांची चेष्टा केलेली आहे, कारण एकही वरिष्ठ अधिकारी आज चर्चेला उपस्थित राहिला नाही. इवन प्रांत मॅडमवरती सुनावण्या घेत बसलेले आहे. म्हणजे आज आमची सर्व ग्रामस्थांची एक चेष्टा झालेली आहे, त्याचा आम्ही आज इथं जाहीर निषेध करतो. आणि उद्याच्या 28 तारखेला बायका मुलांसह सर्वजण रांजणगावला आंदोलन करतील. MEPL company बंद झाल्याशिवाय आणि आमच्या जमिनीत आणि आमच्या पाण्यात चालू असलेलं प्रदूषण बंद होईपत नाही तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत ह्या परिसरातील प्रत्येक नागरिक ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत लढेल, याची ग्वाही या निमित्ताने मी देतो. धन्यवाद.
MEPL कंपनीचा
तोडगा निघाला का मीटिंगमध्ये आता?
नाही, काही तोडगा निघाला नाही. आज जी तहसीलदार साहेबांनी मिटिंग लावली ती प्रांत साहेब सोबत मिटिंग लावली होती, परंतु या ठिकाणी प्रांत साहेब उपस्थित नव्हते आणि जे डिसिजन घेणारे अधिकारी होते ते या ठिकाणी कोणी उपस्थित नव्हते. तर त्यामुळे आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे त्या सर्वांचा निषेध केला जाईल आणि 28 तारखेला जे रास्ता रोको आंदोलन होईल त्यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहतील आणि रास्ता रोको हा होणारच आहे.
तुमच्या पाठीमागे शेळ्या मेल्या होत्या काय, त्याच्याबद्दल काय नंतर काय ॲक्शन झाली का आणि काय जनावरांची काय अवस्था आहे तुमच्या भागात?
आमच्या गेल्या 12 महिन्यापूर्वी जे 4 शेळ्या मेल्या होत्या त्याची पोलीस स्टेशनला कागदपत्र दिली होती. त्याने डॉक्टर की ते काय म्हणते त्याला FIR केली होती, पण त्याचा काय त्यांनी रिपोर्ट आजपर्यंत दिला नाही.
आणि शेळ्या मेलेले ते 12 महिने झालेले.
आज रोजी कसल्याही प्रकारचं पीक, कशाच प्रकारचे पीक येत नाही आणि पीक येत नसल्यामुळं खरोखर आज आमच्यावर खूप मोठी उपासमारीची वेळ आज आलेली आहे.
भाऊसाहेब भीमाई जाधव.
बरं.
आमचं क्षेत्र बाधित झालं, पाण्यामुळं नुकसान झालं. आज 7 एकर क्षेत्र आहे आमचं, तिकडं काहीच पिकत नाही, पडीत पडले अक्षरशः, काहीच नाही त्याच्यामध्ये, घाण पाणी ते वगैरे, कारण जावंच नाही वाटत.
असे किती एकर, किती लोकांची समस्या आहे?
तसं असं लय लोकांच्या समस्या आहे, जवळजवळ 100-200 एकरच्या समस्या आहे लोकांच्या. पण काय याच्यामुळे दररोज आंदोलन करून 12-13 सालापासून ग्रामपंचायत बोलली, आम्ही सगळं लढा देतो. पण त्या
तुमच्या गावची 100-200, पण बाकीच्या गावांचं हजारो एकर असेल ना?
बाकीच्या गावांचं मग हजारो एकरच्या मोर आहे मग.
आज या ठिकाणी निमगाव बुगी आणि पंचक्रोशीतील 4-5 गावाची मीटिंग या ठिकाणी आयोजित केली होती आणि या ठिकाणी MEPL जे प्रदूषण करते हवा, जमीन आणि पाणी त्याबद्दल मीटिंग या ठिकाणी आयोजित केली होती. या ठिकाणी कोणतेही शासकीय अधिकारी, प्रमुख व्यक्ती आलेले नाही. त्याच दरम्यान मला माझ्या गावातून एक फोन आला की या ठिकाणी ज्या कंपनीच्या कडून ओढा येतो तेवढ्याचं पाणी पिऊन आज या ठिकाणी एक गाभण काय मयत झालेली आहे.
दाखवा, फोटो आहे का तुमच्याकडे?
त्याच्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी. जस्ट आत्ताच काही वेळापूर्वी हा व्हॉट्सअपला फोटो आला आहे आणि अशा प्रकारच्या रोज घटना होत आहेत, पण लोक जागरूक नाही आहे.
जनावर मरतेत रोज. अशी बरीचशी जनावरं मेलेत, मध्ये शेळ्या पण मेल्या होत्या, त्याचं बी काहीतरी पंचनामा केले पण काही नाही परत.
त्यामुळे लोकांना मी या सर्वांना आवाहन करेन की येणाऱ्या 28 तारखेला सर्वांनी आपल्या मुलांशी, पत्नीशी सर्वांना घेऊन या ठिकाणी या आंदोलनात सहभागी व्हावे, जेणेकरून आपला भविष्याचा विचार आपल्या या ठिकाणी करता येईल. धन्यवाद.